स्वतंत्र भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लोकसेवा प्रतिष्ठान संचलित ई-स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाषाण यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भारताच्या तिरंग्याचं ध्वजारोहण करत या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी असणारे उद्योगपती वालचंद कटारिया, राष्ट्रीय कबड्डीपटू अजय तांबट, सामाजिक कार्यकर्ते रवी प्रजापती, भाषा अकॅडमीचे संस्थापक दीपक पागे, लोकसेवा प्रतिष्ठानच्या शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील, लोकसेवा ई-स्कूल पाषाणच्या प्राचार्य चैत्राली जैन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहण सोहळा पार पडल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी संगीताच्या माध्यमातून सुरेल राष्ट्रगीताचं सादरीकरण केलं. राष्ट्रगीताच्या सादरीकरणानंतर उपस्थित मान्यवर, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध परेड सादर केली. या परेडचं परीक्षण कार्यक्रमाचे अध्यक्ष वालचंद कटारिया यांनी उपस्थित मान्यवरांसोबत केलं. परेड परीक्षण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी परेडच्या माध्यमातून तिरंगा ध्वज व उपस्थित मान्यवरांना मानवंदना दिली. शिस्तबद्ध परेडच्या सादरीकरणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी सुरेल गीत गायन केलं. सोबतच विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केलं. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेली लाठीकाठी विशेष आकर्षण ठरली. यावेळी शाळेतील रणरागिणींनी लाठीकाठी आणि मानवी मनोऱ्यांचं सुंदर सादरीकरण केलं. सांस्कृतिक कार्यक्रम पार पडल्यानंतर विद्यार्थी व शाळेच्या शिक्षकांच्या वतीनं झाकी परेडचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झाकी परेडच्या माध्यमातून महाराष्ट्र, ओडिसा, पंजाब आणि अयोध्येतील संस्कृतीचं प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी या चारही राज्यातील संस्कृतीचं दर्शन घडवणारी चित्रे शाळेतील चित्रकलेच्या शिक्षकांनी रेखाटली होती. या झाकीच्या माध्यमातून शाळेच्या प्रांगणात व आजूबाजूच्या परिसरात विद्यार्थ्यांनी पदयात्रा काढली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
सर्वप्रथम मी लोकसेवा शिक्षण संस्थेचे संस्थापक dipak paigude साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवून जो सन्मान केला त्याच्याबद्दल मी त्यांना फार फार कृतज्ञता व्यक्त करतो. आणि शाळेत आल्यावर असं समजलं, फार शाळा बघितल्या आत्तापर्यंत, फार आमदार बी बघितलेत, फार आमदार महाराष्ट्रात झालेत, कोणी शुगर फॅक्टरी काढली, कोणी काय निर्माण केलं, पण ही शाळा ही शाळा नसून राष्ट्रीय घडवणारी एक नवीन पिढी इथे तयार केली जाते. तिथं भारतीय संस्काराचे पण प्रबोधन केलं जाते, बरोबर शिक्षण दिलं जाते आणि राष्ट्र निर्माण करणारी पिढी इथं निर्माण जाते. इथं शाळा बघितला असं मला अनुभव आहे. मागच्या चाळीस वर्षापासून अनेक ठिकाणी अनेक संस्थेमध्ये मला कार्यक्रमात जाण्याचा योग आला आहे, पण हा एक वेगळाच अनुभव मला बघायला भेटला. फार फार आभार व्यक्त करतो पायगुडे साहेबांचे की त्यांच्या विचारसरणीला मी नमन करतो.
आज यहाँ लोकसेवा ई-स्कूल में आकर बहुत ही अच्छा लगा. मैं सिंपल दो लाइन में यही कहना चाहूँगा कि यहाँ की स्कूल, ये स्कूल और यहाँ के सारे टीचर्स एक बेहतरीन शिल्पकार है, जो यहाँ के कच्चे बच्चों को एक बेहतरीन मूर्ति बनाने का कार्य कर रहे हैं और ये जो मूर्तियाँ अच्छी बनकर आगे जाके बहुत महान कार्य करेगी और पूजी जाएगी.
मी लोकसेवा परिवारला एक सदस्य आहे. पायगुडे सरचा मी नेहमी फॅनच आहे. आता अशी गोष्ट आहे की अनेक आमदार मी पाहिले की ज्यांनी इलेक्शन लढवल्या व इलेक्शन लढून फक्त त्यांनी राजकारण केलं नाही, तर समाजकारण त्यांनी केलं आणि त्या समाजकारणात त्यांचा ऐंशी टक्के नाही, मी तर म्हणतो शंभर टक्के भाग आहे. कारण एवढी आमदारकी सोडून या समाजकार्यामध्ये त्यांनी स्वतः वाहून घेतलेले आहे. त्यांचा मला खरंच अभिमान आहे आणि त्यांना माझा सॅल्यूट आहे. कारण कायम त्यांचा मी ऋणी राहणार की मला ह्या शाळेमध्ये असं दाखवलं त्यांनी की आपल्या सगळे भारतीय संस्कार ज्या पद्धतीने वावरतात त्या संस्काराचं सर्व विद्यार्थ्यांना संस्कार, हिंदू धर्म हे शिकवण्याचं काम या आपल्या शाळेमध्ये करतात. बरेच सम्राट पाहिले मी, शिक्षण सम्राट पाहिले, पण त्यांचा नुसता पैशाचा उपयोग आहे. पण या माणसाने खरंच समाजकार्य करून इतकं मोठं कार्य केलं आहे की अख्खी पुढची पिढी घडवण्याचा ह्या मोठा प्रयत्न आहे. त्यामुळं त्यांना मी खरंच धन्यवाद देतो आणि इथं शाळेत मला बोलवलं त्याबद्दल मी आभार मानतो त्यांचे.
नमस्कार. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज Lokseva eschool pashan यांच्या वतीनं विविध राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध राज्यांना रिप्रेझेंट करणाऱ्या चित्ररथांची रचना करण्यात आली होती. महाराष्ट्र, पंजाब, ओडिशा, उत्तर प्रदेश अशा चित्ररथांची रॅली या ठिकाणी शाळेच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमधून विद्यार्थ्यांनी त्या विविध राज्यांच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. यामधूनच संस्थेनं आज या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला आहे.
Uh, नमस्कार, myself Chaitrali Jain, Principal, Lokseva E School and Junior College, Pashan.
Uh, today we celebrated the seventy-fifth uh, Republic Day, and uh, the celebration started with the musical performance, and then we had different uh, uh, dance performance uh, with uh, teachers uh, singing uh, patriotic song. Then we had a rally uh, depicting different states of uh, India. So the buses were decorated uh, in the form of different states and their historical significance with charts. And the tablet was uh, taken uh, outside uh, the premises of the school, and they had a huge rally. They performed on road. They depicted the different uh, song and culture of uh, different states uh, in India. So that was a, a great thing. I congratulate all the students, and I am also thankful to our uh, uh, founder chairman, uh, Paigude sir. Uh, under his guidance, and uh, we could uh, perform this uh, uh, function uh, very smoothly, as well as uh, uh, Narhari Patil sir. So he is always guiding us. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
या कार्यक्रमावेळी शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व शाळेच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.